बाई तुम्ही का नाही आता आंघोळ गिंगोड करून घ्या, नाश्ता गिस्ता तर झालाच आहे आपला, आणि आंघोळ करून घ्या तुम्ही पटपट. मी का नाही स्वयंपाक पाणी बनवतो आणि मग पाणीमध्ये बाहेर सोय तिकडे बाहेर सोबत जावं लागेल थोडंसं. आजी मार्केटमध्ये जातो म्हटलं जी थोडंसं, ते हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे का नाही, तर बाहेर विचारतो काय काय हे करायचं. आणि मी ना अं, अजून कोणती एखादी बाई पाहतो, आ कोण येते कोण नाही, तर आता सगळ्याच जणी तर जायला जमणार नाही, तर म्हणून एखादी बाई ना मी चालली जातो म्हटलं सामान आणण्यासाठी. तर लवकर लवकर आंघोळा करून घ्या, मग मी कपडे मपडे धुवून स्वयंपाक पाणी लवकर करतो मी. हा काजल तर आहेच सोबती मध्ये, काजल लय कामाची आहे जी तुमच्या पोरगीची.
अजी वहिनी काजल लय कामाची आहे, लयच कामाची आहे म्हटलं ते पोरगी. हा पण ते पोट्टीने एकच मोठं बेकार काम केलं जी, आपल्या मतानं करून लयच बेकार काम केलं. कामागिमात एक नंबर आहे माई पोरगी, हा सर्व गोष्टीत चांगली आहे ते पोरगी, पण त्या पोट्ट्यानं कसं फसवलं तिले न कसं नाही, आणि कशी गेली त्याच्या चाटीत काय माहित का बाई पोरगी. हे ऐकेच नाही जी कोणाचं, बिलकुल ऐकली नाही, बापाचं नाही ऐकलं, माय नाही ऐकलं, आणि गेली बाई ते उठून पळत त्याच्या मागं.
जाऊ दे आता, काय करता मग आता, हा काय करता आता, शिकले सवरले असूनही बी असे अनफडासारखे वागते तर काय करता मग आता. हा? त्याचं ते आता दिमागच चालते तसं. आता माया पोट्यान नाही का, माया पोटवडा नाही तर केलं स्वतःच्या मतानं. हा आता जवळपास चार महिने होऊन राहिले, हा पोरगी झाली त्याले नातीन, तुम्ही पाहिली नसन, तुम्हाला नेलंही नाही चंदाच्या घरी ना माय बाई, चंदा तर काल आलीच नाही व. हा अरे देवा, आता रागात नाही फुगन बाप्पा, तिले बोलावलंय तरी आली कोण नाही तर. हा थांबा बरं बाई, मी तुम्हाला नंतर सांगतो. हा तुम्ही जा आंघोळीले, मी येतो बाई तिकडून जाऊ.
काहून जी वहिनी काय झालं?
काही नाही नंदाबाई, माई येईन नाही का जी गावातली, या पोट्ट्यानं केली ना गावातली पोरगी आजी, ते अशी अजबच बाई आहे बा, काय करता आता, केली ना त्याची तिची पोरगी केली ना बापा माया घरची सून, आ, जाऊन बसली तिकडं, चार महिने झाले, याचा पत्ता नाही तिचा. ते येतो म्हणते तिच्याच मतानं, कसं करावं कसं नाही, हे पोट्ट fun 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 करते. हा आणत नाही आणत नाही करून काय आहे त्या दोघाचा, आपण म्हणता नाही येत, तिची माय भांडाली उठते बाप्पा, लय भानगुडी आहे बापा, तुफान आहे ते वाली चंदा, पण म्हणता नाही येत बापा, काय करता आता, इन पडली ना ते, आपण पोराच्या इकडलं असूनही बी काही म्हणता नाही, ते आपल्या वरचढ होते ते बाई. थांबा मी जाऊन येतो तिच्या घराकडून पाहून येतो, नाही तर अजून तिले राग गिगी आण तर मग अजून हे करन ते तमाशा करते बाप्पा ते बाई. जाऊन येतो मी तिच्या घरून.
जा मग मी जातो आंघोळीले, आणि जा तुम्ही जा कुठं जाता तर या लवकर.
निर्मलाबाई, अं, नंदाबाई होय काय? नंदाबाई काय म्हणता जी, ओळखलं का मले? आय नंदाबाई.
अमाय लय दिवस झाले ना जी गावात आली नाही मी बाई, तर आता माझ्या लक्षात नाही जी काहीच. अ, क- कोण कोण होय जी बाई तुम्ही? मी ओळखलं नाही जी तुम्हाला.
<laughs> आजी नंदाबाई ओळखलं नाही का जी तुम्ही मले? आ मी केशव नाही का, केशव गोरे त्याच्या इकडली होय ना मी, केशव गोरेच्या इकडली, ओळखत नाही का तुम्ही? आ मी कौसू होय ना, कौसू.
ए बापा कौसुबाई होय तुम्ही? हा <laughs> कौसू वहिनी, वहिनीच लागता माझ्या, वहिनीच म्हणू मी तुम्हाला. हा <laughs> आजी केस केस पिकूनच गेले जी तुमचे, म्हातारा झाले तुम्ही आता. <laughs> म्हातारा झाला की तुम्ही लवकरच.
हो बापा, आता आम्ही आहे म्हातारा बापा, तुम्ही झाले जवान, ते पाय ना केसाले पालीत गिलीत लावता वाटते तुम्ही नाही? आ?
पालीस गिलीस लावता काय काय केस दिसते हा?
हो, <laughs> लावतो बाप्पा पालीस आता. काय करता, जमान्यासोबत चाला लागत ना आपल्याला. हा, माय पोरगी म्हणते आई लावत जा आणि पोरगी म्हणे लावत जाई म्हणून, तेव्हापासून सवयच पडली बाई मले. माय केस पिकले पण पालीस लावतो आता मी. <laughs> आपलं ते इंडिका इंडिका म्हणते ते लावतो मी आता. <laughs>
काय म्हणते पोरग पोरगी? पोरीचं तर ऐकू आलं बाप्पा. पोरग काय म्हणते? पोरग गिरग काय करते?
काही नाही, आपलं आता हे करते तो नोकरी, ते देवडीले देवडीले करते नोकरी तो. अं, अशीच प्रायव्हेटमध्ये कंपनीमध्ये आहे तो देवडीले.
आता काय करता बाबा, प्रायव्हेटच करा लागते. कुठं सरकारी नोकऱ्या भेटून राहिले जी आता? हा, बंदच आहे सरकारी नोकऱ्या.
हो ना बाप्पा, <laughs> काही नाही काही करावंच लागत ना आपल्याला पोटा पाण्यासाठी. आणि तुम्हाला तुम्हाला तर पोरगं होतं ना, आणि पोरगी होती एक. आ, झाले का लग्न गिग्न?
आता काय बोलाव बाई, आता सांगा निर्मला बाई तुम्हीच. हा, काय बोलवा तुम्ही याच्यासोबत? <laughs> लग्न झालं काय म्हणते विचारा हा तुमच्यावाल्या वहिनीले.
मग हे कसं काय वहिनीने विचारा म्हणता?
आजी नंदाबाई, आता काय सांगाव तुम्हाला ना काय नाही. <laughs> आजी त्याची अं, जवाई लागते तो मायावाला जवाई होय. यायचं पोरग जतीन, जतीन जवाई. माईवाली पोरगी नाही का मोठी ज्योती, ज्योतीने ज्योतीले दिलं त्याच्या घरी.
आ, म्हणजे ना कौसू वहिनी तुम्ही येईन लागता काय मग माझ्या भावाची? अरे बापा रे, हे काय होय बाप्पा? आ, मायवाल्या भाषा नाही बी गावातली पोरगी गेली आणि भाषी नाही बी गावातला पोरगा गेला. आ, जिकडं तिकडं हेच आहे का त्या पर्यंत?
हो, आता काय करता बा, आपलं नाही चालत नंदाबाई. आपण झालो म्हातार, मग लेकरं आपल्यापेक्षा हुशार आहे, आपापल्या मतानं करते ते. काय करता मग आता तुम्ही सांगा, हा काय करता?
हो जी, त्यानंच तर हारलं बाप्पा, आता काय करता? हा, मंदात गड्ड्यात पडली ना माई पोरगी बी. हा, या अशा यानं काय करता आता? काय, जाऊ द्या आता, जाऊ द्या.
ये जा ना संध्याकाळी ये जा तुमच्या भाषेले भेटाले. अं, गरोदर आहे आता, पाचवा महिना लागला तिले.
अरे बापरे, मग खुशखबरी आहे मग तर. मग तर याच लागन भाषेले भेटाले. बरं बरं, येईन येईन.
अं, ये जा ये जा. अन निर्मलाबाई चाल ना तिकडं. हा, अं, कोणत्या बाया जाते, दोघी जणी चालले जा. चंदा आहे तिथं उभी. अमाय चंदा काल आली नाही होती ना वा, फुगली गिगली काय तर काय माहित का बापा. चला बरं पाहून येऊ. नाही नाही, ते फुगली गिगली नाही, तिला का काल काम होतं, तिच्या नातीचं पोट दुखे वाटते, तर त्याच्यामुळे ते आली नाही. आम्ही सांगितलं होतं ना तिले आज आज आहे बा म्हणून. फुगली गिगली नाही, टेन्शन नका घेऊ तुम्ही. <laughs> चला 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 बरं. <laughs> अमाय काऊन हो बाप्पा, चला बरं तिच्या घरी जाऊ, चला बरं. हा, माया नातीचं काऊन पोट दुखून राहिलं तर बाप्पा पाहू दे बरं.
मी येतो जी बहिणी. हा, तुमची नात पाहिले, पोराची पोरगी होय ना ते, मी येतो बरं पाहिले.
अमाय पोटच फुगलं नाव हिचं वा. देवा देवा, पोटच फुगलं नाव. काय खाल्लं होतं हो तू ना असं? आ हो रोशनी, आ पोरीचं पोट फुगलं ना पाय ना.
पाय ना किती पोट फुगलं बाई तिचं वाला. हा काय करावं होतं बाई.
हो बाई, सहा सात महिने काही खा नाही लागत व. हा असं चर बचर बचर असं काही खा नाही लागत. हा असं काय खाल्लं होतं बाई, हिचं पोट फुगून गेलं. लहान लेकराचं लय लक्ष द्यावं लागते हो बाई व. हा हो बाई.
अजी आत्या, मी ना नाही का हरभरा खाल्ला होता तो हरभरा आता बाबानं आणला होता, हातात घेतला ना तो खाल्ला. आता मी जास्तच खाल्ला, मला काय माहित असं होईन बा म्हणून. आई नव्हती, मी धरला ना बचर बचर खाऊनच घेतला हरभरा. मस्त हिरवा हिरवा आणला होता वावरातून, तर खाल्ला की मी. आणि तेव्हापासून नाही का हिचं वाला आज का पोटच हे झालं. हा आई गेली अं, तिकडं हे आणाले, अं, काय म्हणते कारलीचा पाला लावल्यानं होते म्हणते. हा कारलीच्या पाल्या.
काय तिचं पोट दुखत असं हो, म्हणून तर तशी ते मुरगाडून राहिली व. हा पोट दुखून राहिलं हो तिचं बिचारीचं.
हो ना, पाय ना, हा कशी करून राहिली बिचारी. तिच्या पोटात पोटात जाम झालं ना तिचं. आणि काय कारलीच्या पाल्यानं बसते काय होते किरम होय का कारलीच्या पाल्यानं बसून राहिलं. हा दवाखान्यात घेऊन जाय म्हणा त्या मायले. हा डॉक्टर देते ते लहान लेकराचं समजते डॉक्टरले, आपल्याला घरगुती उपाय काय एवढं समजते. कारलीचा पाल्या कोणत्याही गोष्टीला चालते का? हा, लय डांबरलं हिचं पोटव, लय तणारून राहिली ते पोरगी. दवाखान्यात घेऊन जाय म्हणा बाप्पा. हा दवाखान्यात घेऊन जाय म्हणा, नाही तर चाल मी चालली तिकडं, नाही तरी मार्केटमध्ये चाललीस. हा एखादी अजून कोणती बाई येते कोणती नाही तर सोबत अजून यायचंही काही ठरलं नाही बाई. एकही बाई म्हणत नाही मी हो बा येतो बा म्हणून. करायचं तर आहे सर्वेले हळदी कुंकू, पण कोणी येत नाही. मी म्हणते इथं जातो, मी म्हणते तिथं जातो. बाई निर्मलाबाई आली बाई. आणि हे काय ननद होय का बाई निर्मलाबाईची? हो ननद असन बाई हे वाली. मी एवढं काही पाहिलं नाही बापा नंदेलीच्या वाल्या. हो ननदच असन. निर्मलाबाई अं, हे आपल्या स्माइलीची तब्येत लयच खराब झाली हो. आ तिचं पोटच माहित नाही काहून तर डंबारल्यासारखं झालं बाप्पा.
मी नातीन होय का जी, थोडंसं लक्ष द्यायचं ना पोरीले, समजून सांगायचं ना. हा लहान लेकराले जाजवते ना जी, थोडंसं समजून सांगायचं लेकराले, आपल्यावाल्या पोरीले. हा काही बचर बचर खायचं त्या लेकराले मग सहन करावं लागते. पहा बरं कशी चिल्लावून राहिली जी ते वाली पोरगी.
आणि तुम्ही निर्मलाबाईच्या ननद होय वाटते आहे ना आजी? तिले नाही का मी ना अं, घरी नाही होती ना, मला माहीतही नाही हे खाणारच बा म्हणून. आता लहान लहान गोष्टीकडे नाही राहत लक्ष एवढं. आ? आता ह्या पोरीला समजायला पाहिजे, बचर बचर खायचंच काम करते जी हे वाली पोरगी. किती काही सांगितलं तरी लक्ष द्यायला नाही पाहिजे का थोडंसं आपलं लेकरू होय तर. आणि लेकरासाठी मायले किती सहन करा लागते, आणि हे पोरगी थोडंसं हे करत नाही बाप्पा. आता मी काल गेली होती तुरी सोंगाले. आ आता हे होती पोरी सोबत घरी. आता हिनं काय खाल्लं न काय नाही तर काय माहित का बापा. आणि हे पोरीचं रात्री रात्रीपासूनच पोट हे झालं बापा. हा काय करावं तर. आ
काय समजून नाही राहिलं हो मले बाई.
काय खाल्लं खाल्लं म्हणतो आई मी ना, काहीच तर नाही खाल्लं, फक्त हरभरा खाल्ला होता आणि ते हरभऱ्याची भाजी केली होती, तुला बनवली होती, ते खाल्ली होती. मग काय खाल्लं आता तू सांगतो तेच तर खातो मी. आ एखाद्या वेळेस झाली गलती, आता मला काय माहित, मला काय एवढी थोडी हे आहे आ का एवढं समजन मध्ये.
जाऊ द्या, टेन्शन नका घेऊ, दवाखान्यात घेऊन जातो पोरीचं. लहानशा लेकराचं असं अं, कारलीच्या पाल्यानं आणि यानं त्यानं होत नसते, किरम नाही होय बाई ते. हा तुम्हाला सांगतो मी, अं, दवाखान्यात घेऊन जा, दवाखान्यात घेऊन जा पोरीले, लहान लेकराचं लय बारीक राहते बरं. हा दवाखान्यात घेऊन जा चांगले.
तसं करू का गड्या मग दवाखान्यात घेऊन जाऊ का इले? आ पोटाई लय फुगलं व लय अं, कैची ते अं, लढून राहिली हो ते पोरगी ट्या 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 ट्या.
मग नाही तर काय दवाखान्यात नेऊ काय म्हणतो अजून चंदा. चल मी बी चालली तिकडं सिटी मध्ये, चालशील तर चल तू. अं, इले आपण दवाखान्यात दाखवून देऊ आणि इले रोशनीले पाठवून देऊ सूरजच्या गाडीवर. हा आणि आपण दोघी मग ते खरेदी करू. हो बायानं पैसे दिलेले आहे तर घेऊन येऊ म्हटलं सामान सुमान ते, आणि पाहू मग करून घेऊ म्हणलं. हा जमन काय चालतं काय तू?
चाल ना बापा मग चालशील तर चाल मग, चाल मग. झालं काय तुझ्याला आंघोळ पाणी घे?
नाही नाही वाचच आहे हो मी आंघोळ पाणी. आता नाश्ता गिस्ता झाला, आता लगेच प- ते काजल पोळ्या टाकायला भिडली, एका एकदा भाजी मांडून दिली तिनं, लय मोठी कामाची पोरगी आहे बाई ते. हा माझ्या मनाच्या पहिलेच तिनं अ, पोळ्या टाकणं चालू, तिची भाजी केली तिनं. हा चला आता घरी जातो आणि पटपट फरची पुसून घेतो, भांडे भांडे घासून घेतो आणि आंघोळा करून घेतो आणि कपडे धुवून घेतो. आणि तू तैवरी कर आणि अ, ते आल्या पोरीले करायला लाव लवकर लवकर. आ आणि ये तिकडं मग माझ्या घराकडे जाऊ मग आपण.
जा पटपट. आणि त्या पोरीले शाल गिल घेतो बाई अंगावर, ते काय शाल नाही घेतली तिले. हा काही नाही, थोडंसं पांघरून गिंगरून थंडी हवा लागते माय. हा कशी हो बापा एकदम एवढी बाळ राहिली का हो आजकालची पोरगी.
आजी आतापर्यंत शालच होती तिच्या अंगावर, आ पांघरून गिंगरून होतं, पण बाहेर आणलं का नाही तिने तर थोडस उन्हात धरा बा म्हणलं म्हणून आणलं.
अहो तर थोडंसं अंगावर ठेवायचं, थंडी हवा राहते तर ठेवायचं थोडंसं.
चाल वा रोशनी घे बरं मग पटपट चल, पहिले तिचा दवाखाना करतो आणि जवाई चालली काय मग कामावर? हो निर्मलाबाई?
हो जाईन नाही तर काय कामावर जाईन ना बाई तो. आ चा म्हणून तर म्हटलं पटपट कर बा आणि जाऊ म्हटलं, इले पाठवून देऊ मग लागेल सुरतच्या गाडीवर. आपण मग घेऊ घेत राहू दिवसभर जे काय घ्यायचं आहे ते, आपल्याला लेटच होईल ना. एवढ्याशा लेकराला कुठं फिरवतो आपल्या सोबत सोबत.
बरं बरं चला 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 मग पटपट चल चलो बाई चल बरं चल. तिची आंघोळ झालीच आहे, तुही झालीच आहे, चल माईवाली आंघोळ कपडे धुवायचे बाकी झालं आहे आमचं. चाल मग जाय मग निर्मला बाई कर मग पटपट.
गेली नव्हती का मग आईसोबत तू राणी? हा त्या हळदी कुंकाली म्हणते ते गेली नव्हती?
नाही गेली मी, काय करू जी जाऊ? आ मी नाही गेली, त्याचं मायावाला कोणी ओळखीचं नाही न काही नाही न काही नाही, आणि काय करू मग मी जाऊ? आणि तुम्हाला तर माहीत आहे, आणि त्याचं सकाळी सकाळी तुमच्यासोबत झालं ना मग मले बडबड बडबड करे. तुम्ही निघून गेले आणि मग मला आवल्या टोवल्यानं बोलत जाय, आ नवऱ्याला शिकवते आणि असं असं करते आणि मग आता मुठीतला धरला आणि काय काय बडबड करे बापा, काय नाही काय समजेच नाही. मी मग दरवाजा लावून घेतला माझ्या रूमचा आणि बसली गाणे ऐकत मग हेडफोन लावून. काय करू मग, अजून कमी जास्त बोलल्या असत्या, मला हे राग आला असता, मग मी बोलली असती, मग झाला असता झगडा. त्याच्यापेक्षा कायले कानात हेडफोन टाकले होते ना, मग मी गाणेच ऐकत बसली. मग पा बडबड केली केली ते ना स्वतःच गेल्या त्या एकट्या.
होय ना राणे, कधी कधी ना अशी करतात आणि अहो गेल्याशिवाय आ पाहिल्याशिवाय त्या ओळखीच्या होईन का बाया? आ आता ते मग आणि तो ह्यो भेटला होता मला किशोर, किशोरही म्हणे म्हणे आ त्या वहिनी दिसल्या नाही म्हणे. आ तर मग मला बरं नाही वाटत ना, मग लोक असे म्हणते तर जात जा थोडंसं पाच जा, आईसोबत जात जा इकडं आजूबाजूले. आ ओळखी पाळखी होईन तेव्हाच तुला माहीत पडन का नाही? आ
पाहिले रे बाबू, त्या बायकोले ओळखी पाडकी पाहिजे बाप्पा, त्या बायकोले काही ओळखी पाडकी पाहिजे नाही.
अमा ह्या कुठून आल्या बापा, ऐकल्या तर नाही गोष्टी, ध्यान नाही तर अजून शिवा आम्हाला.
पाहिजे पाहिजे त्या बायकोले रे ओळखी. आ ती बायको मला ती राणी होय ना, आ तिले काचात ठेवत जा, आ काचात ठेवाले लोक येत जाईन पाहिले पाया लागेल त्या बायकोच्या. आ नाही कुठं जाणं नाही कुठं येणं, सतरा बाया विचारते मध्ये, सून नाही आली का हो तुमची, सून नाही आली का हो तुमची, आमच्या सुनेला इंटरेस्टच नाही आहे म्हणते कुठं जाण्यात नाही येण्यात. मला नाही समजत काय सांगा म्हणून त्या बायाले. आ काय सांगा, आ येत नाही म्हणून माई सून, आ इथं तिला आवडत नाही म्हणू असं म्हणू काय आता? अरे बाया म्हणते आ सुनेले नाही आणलं बाई, सुनेले नाही आणलं बाई. आ साऱ्या बायाला असं वाटते का मीच बेकार आहे, सुनेले आणत नाही जाणून बुजून. आ असं वाटते त्या बायाले.
बाई शांत बस बरं, तू शांत राह, आल्याबरोबर हे नको करू, तू शांत बस.
काय शांत बस म्हणतो मले राजा. आ बायकोले बस बसवलं डोक्यावर, दोन शब्द समजावून सांगत नाही तिले. आ काय कुठं गेलं पाहिजे आलं पाहिजे बा म्हणून लोकायले असं वाटते मीच वाईट आहे, आ सुनेले सोबत घेऊन येत नाही म्हणून. आ मीच वाईट दिसतो ना आता लोकायले.
जाय बरं तू आराम कर बरं, जाय बरं आई, जाय जाय तू आराम कर, मी सांगतो तिथे.
आजकालचे पोट्टे आ बायकोच्या समोर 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 जसं बायकोनं म्हटलं तसं वागन. आ आमच्या काळात असं नव्हतं बाई, नवऱ्याने धडकावणी दिली बायकोने लगेच बायकोने केलंच पाहिजे. हा ते काम, हा जाय म्हणलं का गेलीच पाहिजे, पाणी आण म्हणलं का आणलंच पाहिजे, हा बस म्हणलं का बसलंच पाहिजे. हा आणि यायच्या पा बायका हा एक शब्द ऐकत नाही यायले चाट.
म्हटलं होतं ना राणी मग आणि आज आजोबा म्हणून आईसोबत आ तुला एका शब्दात सांगितलेलं ऐकत कोण नाही हो तू? आ हो काऊन नाही ऐकत? आता पाय बरं कमी बोलून गेली काही, तुला माहित आहे का कशी बोलते ते तर? बरोबर काय तिचं वालं आ साऱ्या बाय तिलाच म्हणत नाही तर काय? आ तू आता आपलं लग्न इकडं झालं नाही, आपण आपल्या मतानं मंदिरात लग्न केलं आ आणि कोणाला माहित नाही काही नाही, आणि कोण तुला काही जास्त लोकांना पाहिलंही नाही, तर थोडीशी जात जात फिरायचं तिच्यासोबत. हा ते चाल म्हणते ना तुले, नेत नाही असं तर नाही ना? हा मग झाले तुले काय होते, एवढा इंटरेस्ट नाही का तुले? असं कसं आहे होते एवढा इंटरेस्ट वा?
आला आता यायले जोर. मायनं म्हणलं ना म्हणलं, आला यायले जोर, आला जोर आता. मी कधी म्हटलं जात नाही म्हणून? तुम्हाला म्हणलं होतं मी जात नाही म्हणून. तुमचं ना आईचं भांडण झालं होतं तर मला असं वाटलं का मला एक अं, बोलन खरं, आणि बोलतच होते. आणि त्या तुम्ही गेल्यावर त्यानं जर शांततानं मला विचारलं असतं चालतं का बाई का काही का काही, मी तयारी केली असती आणि गेली असती त्याच्यासोबत. त्याची बडबड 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 चालूच होती आणि बडबड केली गेली आणि कधी उठून पाहिलं माहीतही नाही मला. मग
आणि हे चांगली बोलत नाही ना तू, वाक्यप्रचार तुझ्या चांगला ठेव ना. हा हे काय होय उठून पाहिली उठून पाहिली, हा काय होय होते बोलणं? तुझी सासू आहे ना ते, हे उठून पाहिली हे काय होय?
त- तसं बोलणं नाही होतं जी माया सागरची. त- त- तसं नाही म्हणलं मी ना, तुम्ही समजून घ्या. आता मायवाली गावाकडली भाषा आहे, असंच म्हणते कोणी पण. आता माय न मनाचा उद्देश तो नाही होता, बोलून गेली मी, पण तसा माझा उद्देश नाही होता. उठून पाहिली म्हणजे गेल्या बात ह्या, असं होय मायवाला.
आता जर चाल म्हणा ना ते तर जातो तिच्यासोबत. हा गो बोलायला चान्स नको देत जाऊ तू. हा राणे तुला सांगतो मी आता मध्ये ना हे ऐकून नाही आलं पाहिजे तू आता घरानं. हा गेली नाही गेली नाही, तू जाशील नाही बोलशील नाही कोणासोबत, ओळखी पाळखी होणार नाही. उद्या लोक दोन आपल्या घरी आले तर तुला काय माहीत पडेल कोण होय काय होय बा म्हणून. हा जात जा ना घरातल्या घरात घरातल्या घरात. तुम्ही काय माझ्यासोबतच लग्न नाही केलं काही? हा माईवाले परिवाराचंही पाहा लागन तुले, आई वडिलाचंही पाहा लागन, साऱ्याच गोष्टी पाहा लागन. नुसतं काय माझ्यासोबत लग्न केलं तर माझ्यासोबत झालं काय तुझ्या घरातल्या घरात राहिलं फक्त? हा
मी कुठं म्हटलं जी असं असं म्हटलं तरी का मी? हा पण प्रेमान बोलणं राहते ना सागरजी, नेहमी वासकल्यावानी वासकल्यावानी बोलणं.
माहित आहे ना तिचा स्वभाव तसाच आहे बा म्हणून. हा आता तिने आपण सुधरू शकत नाही, पण तू तर समजून घेत जा ना. हा तुले मी समजदार समजलो, हा तर तू हे अशी अनपडासारखी वागतो बा राणी. मध्ये तू ना तुले सांगतो, मी तिले काहीच म्हणू शकत नाही, तुला याच्या पहिले म्हटलं आणि आताही डबल म्हणतो, मला ना तिचं ऐकूच नाही आलं पाहिजे आता तू वाला काही. हा तिच्या मतामतानं करत जा. हा बोलायला चान्स नको देऊ आता, करत जा तिच्या मतामतानं. चाल म्हणते ना ते तर जायचं, कुठेही नाही होती, चाल म्हणते ना जायचं मग तिच्या मागं. तुला तिच्या मागं मागे जायला काही होऊन राहिलं का? हा चाल म्हणते तर जायचं आपलं.
जातो बा उद्यापासून जातो म्हटलं ना, जात जाईन उद्यापासून.
हा, नवऱ्याचं जीवन चांगलं असते म्हणते, हा बाहेरच्या बाहेर राहते म्हणते, आणि बाहेरच्या बाहेर काम घरातले करा नाही लागत म्हणते, पण सगळं टेन्शन तर नवऱ्यालेच राहते. इकडं बायकोचंही ऐका, इकडं बा- मायचंही ऐका, आणि दोघांच्या मधात आपणच फसा. हा दोघाही इकडून बोलता नाही येत. हा काय करावं तो. तुम्ही सबस्क्राईब वाढवा मात्र, आमचे वाले व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा ना सबस्क्राईब वाढवा लवकरात लवकर. हा आणि पाहायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, थोडा सपोर्ट द्या, पटपट वाढवा. हा भेटू मग उद्या आपण. हा सबस्क्राईब करा मात्र नक्की, व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला ना तर सबस्क्राईब करा. हा दुसरा भाग दाखवण्यासाठी.